तर हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? तरी मी खूप दिवस झाले व्हिडिओ पोस्ट केलेला नाही आहे, कारण मी थोडं कामात असल्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकले नाही आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बाजरीची भाकरी तीळ लावून एकदम कडक कुरकुरीत कशी बनवायची आणि त्यासोबतच एकदम गावरान पद्धतीने एकदम झणझणीत आणि गरमागरम बेसन कसं बनवायचं. आणि इथे मी साईडला जिरा राईससुद्धा बनवून घेतला आहे, कारण मला जिरा राईस आणि बेसन एवढं आवडतं, जेवढं की मला दाल तडका आणि जि जिरा राईस आवडत नाही त्याच्यापेक्षा जास्त मला बेसन आणि जिरा राईस आवडतो. तर आपण इथे बेसन बनवण्यासाठी सगळं लागणारं सगळं साहित्य घेतलेलं आहे. बारीक कट करून टोमॅटो घेतले, कढीपत्त्याच्या दोन चार पाकळ्या घेतले, बारीक कट करून कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, कांद्याची पात आणि हिरवी मिरची वाटून घेतली आहे, थोडे शेंगदाणे पण वाटून घेतलेले आहे. तर मी ते एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम छान आणि चाळून व्यवस्थित घेतलेलं आहे मी. तर आता आपण बेसन पीठ बनवण्यासाठी एक तांब्या पाणी घेतलेलं आहे. चला तर मग आपण बेसन बनवण्याची तयारी चालू करूयात. बेसन बनवण्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये तेल टाकून घेत आहे आणि तेल गरम होईपर्यंत आपण तेल गरम झाल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया, जेणेकरून मोहरी टाकल्यामुळे बेसनाला एकदम छान चव येते आणि खमंग बेसन लागतं. तर तेल आपलं आता गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकते. आता मी ह्याच्यामध्ये मोहरी टाकून घेते. टाकले टाकले तडकलेली आहे, याचा याचा अर्थ की आपलं तेल एकदम छान पद्धतीने गरम झालेलं आहे. याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेते. मोहरीच्या अगोदर आपण जिरे टाकून घ्यायचे नाहीत, कारण जिरे लवकर करपले जातात, त्याच्यामुळे आपण अगोदर मोहरी टाकून घेऊयात. कांद्याला भाजायला वेळ लागतो म्हणून आपण कांदा लवकर भाजून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण कांदा भाजून घेऊयात. गोल्डन कलर येईपर्यंत कांद्याला आपण छान पद्धतीने भाजून घेऊयात. कांद्याला एकदम छान आणि कमी गॅसवर आपण भाजून घेऊयात, जेणेकरून कांद्याचा फ्लेवर एकदम छान बेसनाला येतो. आणि कांदा गोल्डन कलर होईपर्यंत आपण भाजून घेऊयात छान. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा वगैरे एकदम छान भाजत आहे. आणि आपण लो फ्लेमवर जेवढं भाजून घेऊ का तेवढं बेसनाला एकदम छान चव येते आणि त्याचा ओरिजिनल चव बेसनामध्ये सोडली जाते. तर आपला कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकते. आपण तर पण थोडंसं भाजून घेऊयात. तर आपला कांदा छान पद्धतीने भाजलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आपण याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेऊयात थोडीशी. तुम्ही तुमच्या चवीनुसार पण हिरवी मिरची ॲड करू शकता. जास्त तिखट हवं असेल तर जास्त मिरची ॲड केली तरी पण चालेल. मला मीडियम तिखट लागतं म्हणून मी तिखट खूप कमी ॲड केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक्स्ट्रा ॲड पण करू शकता किंवा याला थोडंसं कमी पण करू शकता. तुमच्या बेसनच्या क्वांटिटीनुसार तुम्ही ठरवू शकता त्याच्यावर. आणि तुम्ही तिखट जे जेवढं खाता तेवढं तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. आपण हिरवी मिरची पण छान भाजून घेऊयात, जेणेकरून जास्त तिखट लागणार नाही आणि हिरवी मिरची पण व्यवस्थित भाजली जाईल त्याच्यामधले.
आता तुम्ही बघू शकता आपली मिरची पण एकदम छान पद्धतीने भाजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो कढीपत्ता टाकून घेऊयात. कढीपत्ता छान भाजल्याच्या नंतर आपण तुम्ही बघू शकता एकदम छान पद्धतीने भाजत आहे. कुठल्याही प्रकारची गडबड करायची नाही, कारण त्याच्यामध्ये ना जेवढ्या वस्तू व्यवस्थित भाजल्या जातील तेवढं बेसन आपलं खमंग लागणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची गडबड न करता प्रत्येक गोष्टीला व्यवस्थित भाजू दिल्यानंतर चव लागते. आता आपण टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटोला भाजायला आणि वेळ लागतो. आता लो फ्लेमवर आपण टोमॅटोला छान एकदम मऊ होईपर्यंत भाजून घेऊयात, जेणेकरून ते एकदम छान मऊ झालं जाईल. आणि मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा बेसन आणि बाजरीची भाकरी तीळ लावलेली कोणाकोणाला आवडते. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या संजीवनी किचन रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आपले एकदा टोमॅटो वगैरे भाजलेला आहे, त्याला खाली चिपकू नये यासाठी आपण आता हलवून घेऊयात. आता याला आपण छान झाकून ठेवूयात, जेणेकरून हे टोमॅटो शिजला जाईल, कच्चा राहिला नाही पाहिजे. व्यवस्थित शिजल्याच्या नंतर याला चव छान लागते, त्याच्यामुळे आपण याला एकदम व्यवस्थित छान शिजवून घेऊयात. आणि अशा पद्धतीने तुम्ही बाजरीची भाकरी आणि बेसन नक्की घरी बनवून खा आणि मला मग कॉमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आवडलं का नाही. तुम्हाला बाजरीची भाकरी आणि बेसन कोणाकोणाचं फेवरेट आहे मला कॉमेंटमध्ये सांगा. आता आपलं सामान सगळं भाजल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊयात, जे की आपण थोडेसे मोठे वाटून घेतले होते, एकदम बारीक जास्त वाटून घ्यायचे नाही. आपण खाताना आपल्या तोंडाखाली आले पाहिजे, जेणेकरून खूप छान चव लागते त्याला. आता याला आपण छान हलवून घेऊया, जेणेकरून ते खालच्या साईडने करपलं जाणार नाही. आता आपण याच्यामध्ये कांद्याची पात टाकून घेऊयात. कांद्याची पात आपण सगळ्या शेवटी टाकायची, कारण ती कोवळी असल्यामुळे लवकर भाजली जाते आणि करपली जाते, त्याच्यामुळे सगळ्या शेवटी टाकायची. आता गॅस हाय फ्लेमवर त्याला थोडंसं फास्टमध्ये भाजून घ्यायचं, जेणेकरून ती करपली जाणार नाही. आणि हाय फ्लेमवर केल्याच्यानंतर ती जास्त करपली जाते ना खालून, त्याच्यामुळे आपण एकदम फास्टमध्ये त्याला हलवून घेऊयात. चला तर मग आपलं सगळं सामान व्यवस्थित भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊयात. हळद एकदम छान मिक्स करून घेऊयात. हळदीमुळे आपल्या बेसनाला एवढा अप्रतिम छान कलर येतो ना. आता एकदम छान आपण हळद वगैरे मिक्स करून घेतलेली आहे. आणि आणि माझी रेसिपी बघून घरच्या घरी बाजरीची भाकरी आणि बेसन बनवून खायला विसरू नका. चला तर मग आपलं मिश्रण सगळं भाजलेलं आहे आणि आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. पाणी आपल्या आपल्याला जेवढी बेसनची क्वांटिटी आहे त्याच्यानुसार आपण पाणी टाकून घेऊयात. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त पण पाणी टाकलं तरी पण चालेल. माझी क्वांटिटी एकच वाटीची होती बेसनाची, त्याच्यामुळे मी कमी पाणी टाकलेलं आहे, माझ्या हिशोबानुसार टाकलेलं आहे. आता याच्या आपण मध्ये मीठ ॲड करूयात.
तुम्ही बघू शकते मी जेवढं पाणी टाकलं त्या हिशोबाने मी मीठ ॲड केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तसं टाकू शकता. आता याला आपण उकळी यावं म्हणून लवकर झाकून ठेवूयात. कोणी कोणी डायरेक्टली गरम पाण्यामध्ये आपण पीठ मिक्स करतं, तर बेसनमध्ये अशा गाठी गाठी होतात, त्याच्यामुळे गाठी होऊ नये म्हणून आपण बेसन पीठ वाटीमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये हे पाणी मी गरम करून घेतलेलं होतं थोडा वेळ, थोडंसं नॉर्मल गरम पाणी असल्यामुळे याच्यामध्ये आपण खालीच पीठ बेसन पीठ मिक्स करून घ्यावं, जेणेकरून आपलं पिठाच्या गठुड्या होणार नाहीत आणि थोडं थोडं होईल तेवढं ॲड करून घेऊयात पाणी. तुम्ही बघू शकता बेसनची आपण क्वांटिटी कशा पद्धतीने ठेवणार आहोत. आणि याला एकदम छान पद्धतीने मिक्स करून घेऊयात, जेणेकरून याच्यामध्ये एकही गटुळी राहणार नाही आहे. आणि बेसन तुम्ही बघू शकता छान आपण अशी क्वांटिटी ठेवलेली आहे. आता बेसन पीठ एकदम छान मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय कुठल्याही प्रकारची गुठळी राहिलेली नाही आपली. आणि तोपर्यंत आपलं पाणी पण एवढं छान उकळलेलं आहे की बघा. आणि याच्यामधलं सामान पण एकदम छान उकळल्यामुळं ना ते बा त्याच्या सगळ्या सामानाचा एकदम व्यवस्थित स्वाद त्याच्यामध्ये सुटतो. आता आपण कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया त्याच्यामध्ये. कोथिंबीर तेलात टाकायची नाही, कारण कोथिंबीर करपली जाते लवकर. आता याच्यामध्ये आपण हळूहळू हाय फ्लेमवर बेसन पीठ ॲड करून घेऊयात. लो फ्लेमवर करायचं नाही, हाय फ्लेमवर करायचं, कारण ते त्याच्या गुठळ्या वगैरे होणार नाहीत म्हणून. तुम्ही बघू शकता आपल्या बेसनाला एकदम छान एकदम छान फ्ले पिवळा कलर आलेला आहे. आणि ह्याला मी हलवून घेत आहे. याला बराच वेळ आपण याला फेटावं लागेल. आता तुम्ही बघू शकता आपलं बेसन एकदम आपण हाय फ्लेमवर केल्यामुळे आपलं बेसन पाणी पण आपलं गरम झालेलं होतं आणि एकदम छान. आता त्याला झाकून ठेवूयात आपण. गॅसची फ्लेम लो करायची आणि छान झाकून ठेवायचे. इकडे बघू शकता तुम्ही आपली तीळ लावून बाजरीची भाकरी एकदम कडक कुरकुरीत. मी गॅस बंद केला होता आणि त्याच्यावरती तव्यावरती ठेवलेली होती भाकरी, तर एकदम करकरीत कुरकुरीत झालेली आहे. आणि आपल्या इकडे बेसन पण शिजत आलेलं आहे. तर मला थोडंसं कच्चं वाटतं, त्याच्यामुळे मी थोड्या वेळ झाकून ठेवते. आणि तुम्ही बघू शकता इकडं आपला जिरा राईस एकदम परफेक्ट झालेला आहे, एकदम छान, जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीनं. जिरा राईसची पण रेसिपी पाहिजे असेल तर मला कॉमेंटमध्ये जिरा राईस म्हणून कॉमेंट करायला विसरू नका. तर तयार आहे आपला जिरा राईस, एकदम गावरान पद्धतीने बेसन केलेलं आहे, एकदम झणझणीत आणि तीळ लावून बाजरीची भाकरी एकदम कडक कुरकुरीत. तुम्ही नक्की या पद्धतीने तुमच्या घरी बाजरीची भाकरी, बेसन आणि जिरा राईस बनवून खायला विसरू नका. एवढं छान लागतं, एकदा एक कॉम्बिनेशन तुम्ही करून बघा, एकदम छान. मला तर खूप आवडतं. तुम्हाला बाजरीची भाकरी आवडते की नाही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर या पद्धतीनं आपल्या रेसिपी बनवून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम छान बाजरीची भाकरी झालेली आहे. मी एक तुम्हाला बाईट खाऊन दाखवते, जेणेकरून तुम्हालाही तुम्हाला लगेच बनवून खावा असं इच्छा होईल. बाजरीची भाकरी मला खूप आवडते आणि तुम्ही बघू शकता आपलं बेसन पण एकदम छान झालेलं आहे, थोडंसं पोळतसुद्धा आहे, एकदम छान. वाव. आता मी तुम्हाला थोडासा राईस खाऊन दाखवते. बेसन आणि राईस एवढा छान लागतो, तुम्ही एकदा नक्की खाऊन बघा. मी एक बाईट खाऊन दाखवते. वाव, तुम्ही बघू शकता एकदम डाळ तडकेला सुद्धा कमी पडेल, एवढं छान पद्धतीनं आपलं बेसन आणि राईस लागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संजीवनी किचन रेसिपीला लाईक करा.